नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आमच्या चंद्रपाड्याच्या घरी बघा कसा साप आलाय, पाहू शकता तुम्ही. त्याने बेडूक खाल्लाय बघा. बघा आम्ही सगळे बघतोय सापाला. हा कोणता साप आहे हे कमेंटमध्ये जरा कळवा. धन्यवाद. आणि आता हा व्हिडिओ स्टॉप करतोय. बघा एकदम पायरीवर आहे, पायरीला लागूनच आहे आमच्या घराची पायरी, आणि त्याला बरोबर पायरीच्या खाली. आता मी चप्पल घालताना बरोबर चप्पलाजवळ होता, म्हणून नेहमी आता पावसामध्ये पायाखाली बघून चला. आणि अंधारात असे जनावर येणार याकडे जरा लक्ष द्या. आणि असे कोणी बुटं बिटं घातली असतील तर त्या बुटामध्ये पण जरा बघा काय कुठला प्राणी शिरतोय, जनावर शिरतोय तर. धन्यवाद. आणि पायाखाली बघून जरा चाला. धन्यवाद. कारण पावसाचे दिवस आहेत, रान वाढलं आहे सगळीकडे. तर पहा, हे तर आता पायरीजवळ आहे, आमच्या चपलाजवळच आहे. धन्यवाद. तो जाईल त्याच्या जागेवर आणि मारू बिरू नका. तो बघा सुटला, त्याने बेडूक टाकला, बेडूक टाकला आणि चाललाय. आता पाय जर पडला असता त्याच्यावर तर हा चावलाच असता मला. जय महाराष्ट्र. धन्यवाद.